नमस्कार, मी मोबिन खान, MY NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोपरगावकरांना दिलासा देणारी एक बातमी आज समोर येत आहे. पुणतांबा फाटा येथे रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे, उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी नित्याची समस्या बनली. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या ठिकाणी नागरिकांना ये जा करताना मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे आणि मोठे हाल नागरिकांचे होत आहे. आपण जर बघितलं तर ठेकेदाराने सर्व्हिस रोडचं काम न करता या ठिकाणी थेट या पुलाच्या कामाला सुरुवात केली. सर्व्हिस रोड अर्धवट सोडलेला आहे. रस्त्यावरती जे खांब आहे ते सुद्धा तसंच ठेवण्यात आलेलं आहे. सर्व्हिस रोडचं अर्धवट काम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे VUP ज्याला म्हणतो व्हेकल ऑफ अंडरपास, याचं काम, उड्डाणपुलाचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलं आणि या ठिकाणी स्टील जे आहे ते लावण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात रहदारीला अडथळा ठरणारा हा ठिकाणा झालेला आहे. खरं तर संबंधित ठेकेदाराने सर्व्हिस रोडचं काम पूर्ण करून आणि त्यानंतरच या पुलाच्या कामाला, या उड्डाण पुलाच्या कामाला सुरुवात करणं गरजेचं होतं. मात्र थेट काम सुरुवात करण्यात आली, तिकडं सर्व्हिस रोडचं काम चालू आणि अशा परिस्थितीमध्ये या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत होती आणि नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. MY NEWSच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीपासून या सगळ्या गोष्टी या ठेकेदाराच्या, लोकप्रतिनिधींच्या, राजकीय लोकांच्या, शासनाच्या, प्रशासनाच्या सर्वांच्या निदर्शनास आणून देत होतो. मात्र याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं. मात्र काल ज्या घडामोडी घडल्या त्यानंतर आज मात्र इम्पॅक्ट त्याचा होतो आहे. काल सदर ठेकेदाराचे काम बघणारे जे जबाबदार माणसं आहेत त्यांना या ठिकाणी चोप दिला असल्याची माहिती समोर येत आहे. काही राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चोप दिल्याची माहिती MY NEWSच्या सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. चोप का दिलं या सगळ्यांची माहिती आम्ही जाणून घेतलं तर अशी माहिती समोर आली की ठेकेदाराने या सर्व्हिस रोडचं काम लवकरात लवकर पूर्ण करणं गरजेचं होतं आणि त्यानंतरच या उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात करणं गरजेचं होतं. परंतु रहदारीला अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने या ठिकाणी खाली कॉन्क्रीट करून आणि त्यानंतर त्याच्यावरती या लोखंडी जाळ्या बसवण्यात आल्या आणि याचा सांगाडा उभा करण्याचा VUP अर्थात जे आपण एक सांगाडा उभा करण्याचा ज्या ठिकाणी शेजारी जसा उभा करण्यात आलेला आहे अंडरपास, त्याच पद्धतीचा अंडरपास या ठिकाणी उभा करण्याचं त्यांनी काम सुरू केलं. परंतु काल ज्या घडामोडी घडल्या, संबंधित यादव कंपनीच्या ऑफिसवर जाऊन काही कार्यकर्त्यांनी जे ठेकेदाराची माणसं आहे त्यांना चोप दिल्यानंतर या ठिकाणी आज हे सगळं जे आहे तर नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्हिजिट केलं, त्यांची चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरलं की जोपर्यंत सर्व्हिस रोडचं काम होत नाही तोपर्यंत या रस्त्यावरती, या पुणतांबा फाट्यावरती जे जाळ्या बसवण्यात आलेल्या आहे ते जाळ्या काढून रहदारीसाठी हा रस्ता मोकळा करायचा आहे, जेणेकरून कोपरगावच्या त्याचबरोबर येणारे साई भक्त असेल, बाहेरचे नागरिक असतील, प्रवासी असतील, यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठीची ही काळजी घेतली जात आहे. आणि आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये जर पाहिलं तर जे आता कामगार लोक आहे ते सर्व स्टील काढून घेण्याचं काम या ठिकाणी करत आहे. खरं तर ज्यावेळेस यादव कंपनीच्या माणसांना मारहाण करण्यात आली, जे त्या ठिकाणी प्रोजेक्ट मॅनेजर आहे त्याला मारहाण करण्यात आल्याची चर्चा झाली, ती मारहाण नेमकी कशामुळे करण्यात आली, पोलिसात याची कुठेही नोंद नाही आहे. या संदर्भामध्ये आम्ही अनेक जणांशी बोलण्याचा प्रयत्न केला, सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, संपूर्ण जे प्रकार जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मारहाण कोणी केली, कशासाठी केली, या सगळ्या गोष्टी आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिकृतरित्या कोणीही कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायला तयार नाही. आणि आम्ही नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहे, अभियंते आहे, त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की रस्त्यावरती रहदारीला अडथळा होत असल्याने या ठिकाणचे जे स्टील आहे ते आम्ही काढून घेऊन हा रस्ता मोकळा करण्यात येत आहे. परंतु ठेकेदारांच्या माणसाला
हे सगळं प्रकार घडल्यानंतर जाग आली का?
असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. असाच प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. आणि आपण जर या ठिकाणी दृश्यांमध्ये बघितलं तर जे खड्डे होते पुणतांबा फाटा परिसरामध्ये, ते खड्डे बुजवण्याचे काम देखील आता सुरू करण्यात आलेले आहे. मुरुम टाकण्यात येत आहे, खड्डे बुजवले जात आहे, परंतु माती मिश्रित जर मुरुम असेल तर पुन्हा चिखल होईल, याची देखील दक्षता आणि याची देखील काळजी संबंधित ठेकेदाराच्या माणसांनी घ्यायला पाहिजे. या ठिकाणी दृश्यांमध्ये आपण पाहतोय हा रस्ता जर आता हे सगळे गज, हे सगळे जे जाळे आहे ते काढून जर रस्ता मोकळा झाला तर वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ते कुठेतरी कमी होणार आहे आणि त्यामुळे कोपरगावकरांसाठी हा दिलासा ठरणार आहे. ही संपूर्ण परिस्थिती आपण पाहतोय. या ठिकाणी जे संबंधित ठेकेदाराचे माणसं आहे, सकाळपासून जे जाळे आहे ते काढण्याची मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे आणि आता रस्ता मोकळा होणार आहे. परंतु या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये याची कोणतीही नोंद नाही आहे. परंतु ठेकेदारांच्या जे माणसं आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की ज्या ज्या कोणी कार्यकर्त्यांनी, ज्या कोणी अज्ञात लोकांनी आम्हाला मारहाण केली त्यांनी नॅशनल हायवेकडे तक्रारी केल्या पाहिजे होता. हा मार्ग ज्यांनी स्वीकारला तो मार्ग योग्य मार्ग नव्हता, असं देखील त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. परंतु जे काही असेल, जे काही घडलं असेल, त्यानंतर जे आता रस्ता मोकळा होणार आहे ते मात्र कोपरगावकरांसाठी दिलासा ठरणार आहे. कॅमेरा पर्सन मुजाहिदसह मी मोबिन खान, my news, Kopargaon.